तर सगळ्यात आधी देवांक पण आंघोळ घातलेली असा, अभ्यंग स्नान, देवाची पूजा झालेली असा आणि देवांक फराळ पण ठेवलेलो असा. तर फराळ काय आम्ही करूक नाही आहो, फराळ विकतच आणलेलो असा, कारण आम्ही शेतकरी असा, त्याच्यामुळे आम्ही फराळ वगैरे काय करत नाही. कारण आता आमका एक 9 वाजता परत आपल्या शेतात जायचं असा, त्याच्यामुळे फराळ वगैरे सगळा विकतचा. तर चला फायनली आता आपण देवाच्या पाया पडाया, नंतर कारीट फोडूया आणि नंतर जाऊया डेअरीवरती. तर गावाला रोज सकाळ झाली आणि अभ्यंग स्नान झालेलं असा आणि आता चाललंय कारीट फोडूक. तर ह्या असं कारीट आणि जाते आता कारीट फोडूक तुळशीजवळ. शुभ सकाळ मित्रांनो. तर फायनली दिवाळीची पहाट झालेली असा आणि मी आता इलय कारीट फोडूक. तर सगळ्यांनी कार्टा फोडून झालेली असत आणि शेवटला मी रवलंय माझा नंबर, कारण माका दूध बीत काढूचा होता. तर दूध बीत काढून झाला फायनली आणि मी आता इलय कारीट फोडूक. तर चला कारीट फोडूया. गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. तुळशीजवळ कार्टा फोडलेली असत आणि सकाळी सकाळीच बघू शकतास वातावरण कसा, एक नंबर असं वातावरण. आणि ही आमची तुळस आणि तुळशीसमोर फोडल्याने सगळ्यांनी कार्टा. तर आता मी पहिलं जात आहे डेअरीवरती आणि डेअरीवरती दूध घालतंय, नंतर येत आहे, नंतर बसाया फराळाक. तर चला तुम्ही पण येवा आमच्यासोबत फराळ करूक. फायनली आपण पोचलो होता डेअरीवरती आणि दीपक ओले बसले आहेत. तर दीपक ओले, तुमका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बोनस वाटप चालू आहे. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
असं काय देतास की काय?
बोनस तुमचो
अरे वा. तर
आणि दिवाळीची भेट वस्तू.
काल बोनस वाटल्याने आणि दिवाळीची भेटवस्तू वाटल्याने तेव्हा मी नव्हते. तर आता आमचं नाव नाही वाटतं बुतूर. तर आपण आता घेऊया, आधी दूध होतूया. आपलं काय दूध कमी असतं पोटापुरतं. आपला दूध एक 300 झालेलं असं. आणि फायनली आपलो बोनस डेअरीचो किती आहे माहीत नाही हा. वरती 20 दिसतात, तर असू दे. आणि एक भेटवस्तू असा, मिठाईचो पुडो, उटणा आणि मोती साबण. अगोदर देव काय होतास रे?
संध्या येईलच नाही तुम्ही तुम्ही.
नाही नाही, काल देवचो विषयच नव्हतो. काल कसं प्रत्येकाक काय ना काय आणूक जाऊचं होतं ना, म्हणून एक दिवस आधी देव काय होतं.
हा अरे. बोनस चढूक वेळ लागलो त्याच्यामुळे जरा.
तर ठीक आहे, धन्यवाद. सकाळी सकाळी पूजाच्या आईन दिले ना फराळ, तर फराळ घेऊया. माका आवडतं शंकरपाळी. वा,
बाबाचा व्हिडिओ बाय.
घरगुती आहे.
बाबाचा व्हिडिओ.
आणि आता मिलन पण दूध घेऊन इले आहेत, तर त्यांका पण शुभेच्छा देऊया आपण. ताता इलो.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मडव.
काल डेअरी काढण्यात दिले मडव कुटुंब यांना.
धन्यवाद. अरे वा, आमच्याकडे झाले.
होय होय.
होता.
फायनली घराकडे इलय आणि आता हे मी आणलेलं आहे फोंड्यातनं फराळ आणि कांदे पोहे आणि डेअरीवरनं दिलेली मिठाई. तर आता आपण फराळ खाऊया. तर तुम्ही पण येवा फराळ खाऊ आणि फराळ खाऊन झालो की आपण मशीन घेऊन भात कापूक जाऊया. तर चला, अशी असा आमची दिवाळी, वर्षानुवर्ष आमची अशीच दिवाळी असतं, कारण आम्ही शेतकरी असाव. तर चला, काल आम्ही भात कापूक सुरुवात केला आणि कालच पाऊस पडलो. तर मशीन घेऊन पुढे चलता विवेक आणि आता आपल्या एक कोपरो राहिलो, तो विवेकचो कापूचो आणि 3 कोपरे नंतर कापूचे आहेत कारण ते पिकले नाहीत. आता आपण विवेकचो एक कोपरो तो कापूया आणि कालचा थोडासा भात राहिला तर विवेकच्या आईन मारूक घेतले ना, सुरुवात केल्या आणि आम्ही आता हिला दव झडत नाही जोपर्यंत तोपर्यंत आम्ही येत नाही. तर आता दव झडलेलो असा आणि आम्ही हिला आता शेतात विवेकच्या. तर चला, बुवा पण असतले काहीतरी. आज ऊन कमी आहे, मळबट असा, तर मळबट भरपूर आज. तर मंदा काकी भात मारते आहे. तर 1 जो 2 3 4 आणि वरचो एक 5 आणि आता खाली एक असा 6 आणि पुढे एक फाळी आहे. तर फाळी ठेवूची आहे आणि वरती बावड्याकडे 2 कोपरे आहेत ते ठेवूचे आहेत. तर आज एकच कोपरो कापूचा, मारूचा कालचा भात थंय असा. मंदा काकीन सुरुवात केली ना मारूक, ए ढकलली आणि बुवा थंय कापतात भात. आपल्या आता ह्यो कोपरो कापूचा तर बुवाने कडा कापून घेतले नाही, कारण जर कडेच्या बाजूचा असता तर आपला वरती पडला असता. तर कडा कापून घेतले नाही, चौशे बाजून कापून घेतले नाही. आता ही थोडी शिरवली आहे ती कापतात. तर मग आपण लावूया मशीन. तोपर्यंत विवेक भात मारता. तर बघू शकतास तुम्ही मंदा काकी. आज झडता काय, कारण काल आता त्याच्यात दव पडलो ना, बासा झाला असता. आपली मशीन भात कापूची, ब्लेड वगैरे लावला हो आणि ह्या सूप. तर आता आपण भात कापूया, चलो. तर फायनली एक लाईन कापून झालेली असं आणि आता परत 1 2 3 लाईनी होती, तर आपण कापूया. विवेक भात मारता, नाही तर मोबाईल पकडला नसता. तर हे भात कापूया, विवेकला मारू दे.
हय सावळी आसा, तर आता हय मारूक घेतलो. विवेक मगाशी मारत होतो तर ऊन होता आणि आता ह्या जांभळीखाली सावळी इली आहे, तर हय मारूक घेतो. तर आता हे कवळ्यो करताव, जागा करताव, कागद हतरताव आणि नंतर मारूक सुरुवात करताव. हय म्हणजे विवेकचा आज जर दुपारी झाला तर दुपारनंतर आमच्याकडे, फक्त पाऊस पडता नाही. विवेकने पण तिकडचं मारून संपवलं ना, आता तिकडचं सामान खाली घेतो आम्ही. हय थंय ऊन आहे, नाही तर सावळी असती तर थंयच घेतलं असतं.
फटाफट डॉक्टर, डॉक्टर फटाफट. फटाफट उठा फटाफट. अरे कोणी कुठे नाही होते, सटासट उडवायचो. मग ही उठली राजा. हा? सगळे सावळी दिली. मारून तफात. ठेवते ना, काय झाले? ठेवते का? बघ आले आता.
तर आता हय आडवा घातलेली होती ती आता उचलून झाली आणि म्हणजे ही जागा केला आम्ही. आणि आता विवेक कागद आणून गेलो, तर तोच कागद आपण आता हय हतरूया आणि मग मारूक सुरुवात करूया फटाफट. डॉक्टर खटाखट.
फटाफट.
चला फटाफट हतरा फटाफट आणि मारा खटाखट.
बाई, बाई, ती हो, ती हो.
तर फायनली कागद हतरून झालो आणि विवेक आता कवळं ठेवता आणि आम्ही नाश्ता पण केला. आणि आता वाजले आहेत 12. तर ह्यो एक कोपरो आणि तो त्या कोपऱ्याचा अर्धा टॉक, तर आमका मारूचा असा ह्या एवढा. तर आता आम्ही 12 वाजले आहेत, सुरुवात करताव. तर चला भेटूयात विश्रांतीनंतर, विश्रांतीनंतर भेटा, मध्यंतरानंतर भेटू आपण.
तर आमचा फायनली मारून झाला आणि आता वाजले 1:30 आणि आता आम्ही चाललो नदीत आंघोळीक. बुवा आणि मंदाकी, त्या मंदाकीवरती असा भात जमा करतीत आणि मोटले भरून ठेवतले हयच आणि उद्या सुकवून घराक नेतले. तर आता आपण जाऊया नदीत आंघोळेक. तर चला. तर गाववाल्यानो, पहिली आंघोळ झाली आणि भात कापूक गेला. तर अशी होती आमची दिवाळी आणि भात कापूचा सीझन तर सुरू असा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, take care, happy Diwali.